शेंगा लागू दे ना गुच्छेच्या गुच्छा.
बघा मित्रांनो, परत शेतकरी नेतो कोणबी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी मागं तुम जो व्हिडिओ केला होता तुरीचा, तर अर्ली व्हेरायटी ही कशी फायद्याची असते, तर ते ते शेंगा पकडला. तर आता बघा तुम्ही कशा शेंगा तुरीला किती प्रमाणात पकडला आहे. जवळपास पंच्याहत्तर टक्के शेंग पकडलेली आहे. आणि अर्ली व्हेरायटी यासाठी असते की दळा दव मा विदर्भात जो दवाचं प्रमाण असते डिसेंबर महिन्यात, त्या दळातून ती वाच वाचते. आता ही तूर पंधरा वीस वीस पंधरा ते वीस दिवसात पूर्ण भरून संपूर्ण भरून जाते. म्हणून मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला तुरीचं उत्पादन घ्यायचं असेल तर थोडंसं अर्ली वाण वाणाचीकडे वळायला पाहिजे, कारण मार्केटात खूप सारे आहे, पण तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यानं बघायचं कोणतं वाण चांगलं आहे आणि ते लावायचं आहे. बघा, मी लावलेलं हे वाण हे पंचगंगाचं आहे आणि तुम्ही बघू शकता तूर. मी तुम्हाला असं म्हणणार नाही हे वाण लावा म्हणून, फक्त मी सांगत आहे की अर्ली व्हेरायटी जर लावली तर त्याचे तुम्हाला चांगला रिझल्ट मिळू शकतात. तुम्ही शेंगा पण बघू शकता किती प्रमाणात लागल्या आहेत. तसं मला हे तुरीचं वाण चांगलं वाटलं आणि योग्य वाटलं. जवळपास साठ सत्तर टक्के शेंग ह्या वाणाला नोव्हेंबर महिन्यातच ही शंभर टक्के शेंग याला कवर होऊन भरून जाते. पंधरा डिसेंबर ते वीस डिसेंबरपर्यंत ही सोंगाला येऊन जाते. म्हणजे तुम्ही जर हे असं वाण लावलं अर्ली व्हेरायटी तर तुमचा सेकंड जे तुमचं पीक आहे, समजा गहू म्हणा, म्हणजे ह्या तुरीवर तुमचा गहू हे उत्पादन दुसरं उत्पादन येऊ शकते. म्हणून म्हणतो तुम्हाला की शेतकऱ्यांनी विदर्भातल्या अर्ली व्हेरायटी तुरीच्या अर्ली व्हेरायटीकडे वळायला पाहिजे. तुम्ही बघू शकता आता शेंगा. आणि पंधरा डिसेंबरपर्यंत हिचं सर्व ही तूर काढणी योग्य काढणी योग्य येऊन जाते. काढण्या काढायला आली की तुम्ही डिसेंबर महिन्यात एखादं गव्हाचं वाणसुद्धा स पेरू शकता, त्यामुळे तुम्हाला गव्हाचं पण उत्पादन चांगलं होऊ शकते.
तुरीला फक्त बारासाठी तर असे काही फार औषधं मारायचे नाही, फक्त अळीच कंट्रोल केलं क तरी भरपूर आहे. कारण तुरीला बार हा प्रचंड प्रमाणात असतो, त्याच्यामुळे बारासाठी औषधं जे मार्केट कंपन्या म्हणतात तर ती काही वापराची गरजच नाही आहे. कारण बाराच एवढा असतो तुरीला का परत ते त्याच्यावर पैसे खर्च करणं काही योग्य नाही आहे. तर तुम्ही बघू शकता, बघा किती प्रमाणात शेंगा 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 दिसल्या दिसत आहे. तुम्ही बघू शकता ही अर्ली वाण तुरीचं. आता ज थंडी पडायला सुरुवात झाली आणि विदर्भातलं तापमान दहा अंश सेल्सिअसच्या जवळपास आलं कुठं कुठं. आणि असंच जर तापमान टेम्परेचर जर लोमध्ये गेलं, मायनसमध्ये गेलं तर पंचवीस ते पंधरा जानेवारी आपल्या डिसेंबरनंतर आपल्या मा विदर्भात तुरीवर दव जाण्याचं प्रमाण वाढते. म्हणूनच मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुरीची एखादी अर्ली व्हेरायटी अशी लावायची की जी पंधरा डिसेंबरपर्यंत आपल्या पूर्ण परिपक्व होऊन जाईल तुरीला शेंगा. आता ही बघा, ही माझी पंचगंगाची तूर लावली आहे मी, हिला आता सत्तर ते ऐंशी टक्के शेंगा भरल्या आणि या पंधरा वीस दिवसात ह्या शेंगा पूर्ण परिपक्व होऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला तुरीचं उत्पादन घ्यायचं असेल खरोखरच विदर्भात तरी अर्ली व्हेरायटीशिवाय आपल्याला पर्याय नाही, नाही तर मग आपल्या इकडे दव जाण्याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. दव तर गॅरंटीनेच जातो. आम्ही आमच्या एरियात तर भरपूर समस्या आहे दव जाण्याची. म्हणून तुम्हाला सांगतो की अर्ली व्हेरायटीचा जर आपण एखाद्या वेळेस प्रयोग केला तर चांगला राहू शकते.
बघा, तुम्हाला सांगतो, शेंगा प- भरपूर प्रमाणात शेंगा या व्हेरायटीला. खरोखरच एक चांगली व्हेरायटी आहे ही. आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ ब बघण्यासाठी शेतकरी नेता कोंबे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं उद्देशच आहे कमी खर्च, योग्य नियोजन आणि उत्पादनात वाढ. नमस्कार.
أشهد أن محمدا رسول الله. أشهد أن محمدا رسول الله.